जायकवाडी धरणाची सायंकाळी सहा वाजण्याची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. या ताज्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक सध्या किती क्युसेसने सुरू आहे ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. जायकवाडी धरणाची सायंकाळी सहा वाजण्याची ताजी आकडेवारी समोर आली असून ह्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण हे एक्क्याण्णव टक्के इतकं भरलं असल्याचं देखील ह्या आकडेवारीतून आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक ही चौदा हजार क्युसेस इतकी असल्याचे देखील ह्या आकडेवारीमध्ये म्हटलेलं आहे. ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणामधून आता गोदावरी नदी पात्रामध्ये देखील नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग देखील सुरू असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्याचबरोबर जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत माजलगाव धरणामध्ये देखील एक हजार शंभर क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे आता जायकवाडीचं धरण हे आता एक्क्याण्णव टक्के इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी देखील समोर आलेली आहे. जायकवाडीच्या धरणामध्ये पाण्याची आवक देखील सुरू असली तरी मात्र जायकवाडीच्या धरणामधून दहा हजार क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग देखील सुरू असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे आता जायकवाडीचं धरण हे एक्क्याण्णव टक्के इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्याचबरोबर आता जायकवाडीच्या धरणामध्ये जर पाण्याची आवक वाढली तर उजवा कालवा व गोदावरी नदी पात्रामध्ये देखील जायकवाडीच्या धरणातून पाण्याचा विसर्ग जास्तीचा केला जाईल असं देखील सांगितलं जात आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच वेळोवेळी जर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.